हे गाईज, गुड मॉर्निंग. तर अ, आज मी दाखवणार आहे तुम्हाला चंद्रा सेट, जे की आपल्या पेजवरती मोरपंखा सेट, चंद्रा सेट, पारिजातक सेट हे खूप ट्रेंडिंगला आहे. त्यातलाच मी म्हटलं तुम्हाला एक चंद्रा सेट दाखवावा. पुण्याचीच ऑर्डर आहे, निगडीची एका ताईंनी दिलेली आहे. सो म्हटलं तुम्हाला कॉम्बिनेशन मस्त चंद्राचं दाखवावं, चंद्रा विथ मोतीची फुलं. सो हे आहे चंद्राचं शॉर्ट, एटीन इंच मध्ये आहे हे. अ, ताईंना शॉर्ट गळ्याभोवती जो चोकर असतो तो नको होता. सो मग त्यांना हे असं अ, फक्त सिम्पली थोडस खाली येणारं एटीन इंच मध्ये हवं होतं. सो मग मी त्यांच्यासाठी असं custmize केलं आणि त्यालाच मॅचिंग असं एक हे मंगळसूत्र आहे. हे पण चंद्रा विथ फुलांचंच आहे. त्याच्यावरती छान असे चंद्राचे इयरिंग्स आहेत असे दोन आणि त्याच्यासोबतच परत त्यांनी थोडेसे डिफरंट असे ब्लॅक क्रिस्टल मध्ये चंद्राचे असे इयरिंग्स मागवलेले आहेत. प्लस चंद्राची ही साडी पिन आहे. साडी पिन पाहू शकता तुम्ही. ही लावल्यानंतर खरंच खूप सुंदर वाटेल. ही अशी छान अशी क्यूटशी साडी पिन आहे. त्याच्याच सोबत चंद्राच्या ह्या बुगड्या आहेत, त्या पण पाहून घ्या, कशा वाटतायत तेही सांगा. त्याच्यासोबतच त्यांच्या दोन नथी आहेत. ह्या थोड्याशा डिफरंट आहेत, पण ह्यांची पण डिझाईन खूप सुंदर आहे. तर त्याच्यासोबत सेटवरती ही चंद्राची जी नथ असते ती एक आहे आणि ह्याच्यासोबत त्यांनी छान अशा बँगल्स ही ऑर्डर केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता बँगल्स किती सुंदर आहेत चंद्राच्या बँगल्स आणि घातल्यानंतर खूप सुंदर वाटतात. याच्यात तुम्ही हिरवा चुड्याचं कॉम्बिनेशन करू शकता आणि अशा दोन साईडला त्याच्यामध्ये हिरव्या किंवा रेड हे असं कॉम्बिनेशन करू शकता. खूप सुंदर दिसेल. काठपदर साडी किंवा जे काही हे आपलं पैठणी वगैरे असेल तर त्याच्यावरती खरंच खूप छान सेट दिसेल. तुम्ही इमॅजिन करा, चंद्राची पैठणी वगैरे असेल तर त्याच्यावरती खरंच खूप सुंदर दिसेल. तर तुम्हालाही हवा असेल तर नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपला कॉन्टॅक्ट नंबर सॉरी <laughs> आपला contact number seven nine seven two five seven eight zero six three हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. सो तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. तर तुम्हाला कसा वाटला सेट हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला नथ घालून दाखवते, कशी वाटते तेही सांगा चंद्राची नथ. तर अशा छानशा क्यूटशा नथी आहेत. त्याच्यासोबत ही एक अजून स्टोनची आहे, कशी वाटतेय. त्याच्यासोबत बुगडी, हे मंगळसूत्र आहे, हे पण पहा. हे मंगळसूत्र त्यांना हाईट जास्त नको होती, तीस इंचच मंगळसूत्राची हाईट हवी होती. त्याच्यामुळे मग हाईट थोडी कमी ठेवली, नाहीतर मग छत्तीस इंच मी हाईट देते मंगळसूत्राला. तर कसा वाटला ही साडी पण पण साडी पिन पण खूप युनिक आहे. ती पण घातल्यानंतर साडीला खूप सुंदर वाटेल. एक मी ट्राय करून दाखवते तुम्हाला.
ॲज अ ब्रोच म्हणून लावू शकता किंवा ॲज अ साडी पिन, मिरी पिन म्हणून पण लावू शकता. सो कशी वाटते हे पण मला नक्की सांगा. तर बाय the way, कसा वाटला आपला सेट, चंद्रा सेट? स्पेशली मी तुमच्यासाठी म्हटलं डायरेक्ट तुम्हाला दाखवावा. व्हिडिओ तर आपला येईलच किंवा मी तुम्हाला याच्यानंतर व्हिडिओही दाखवेल तुम्हाला. सो कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. हवा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. चलो बाय, स्टे ट्यून.